काय वाटतं की आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या काही दिवसावर, कारण दहा वर्ष इलेक्शन झालेले नाहीत, सदस्य नसतं की तुम्हाला अडचण निर्माण झाल्या का?
नाही, अडचणी निश्चितच निर्माण होतात ना. सदस्य जर असेल तर ते आपलं प्रतिनिधित्व करतात. काही आमच्या समस्या असतील, अडचणी असतील तर ते मांडतात. त्याच्याकरता तर गरजेचं आहे जिल्हा परिषद पंचायत समिती.
बरं, तुमच्या ही जे जिल्हा अख्ख्या संगमनेर तालुक्याचं कृषी उत्पन्न बाजार समितीचं ऑफिस बघितल्यानंतर काय वाटतं की इथं balasaheb thorat यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
balasaheb थोरातांचं अतिशय उत्कृष्ट काम आहे. आमच्या संगमनेर तालुक्यातला सहकार आदर्श सहकार आहे. संपूर्ण जिल्ह्याला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला दिशा दर्शवणारा असा हा सहकार आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये आहे.
साहेब साहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असताना मग एक मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून साहेबांचं पुढे येत होता, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. याच्या पाठीमागची कारणं काय असू शकतात?
नाही, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जे कारण आहेत, अनेक कारण आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं ही जी प्रलोभनं दाखवली गेली शेवटच्या कालावधीमध्ये मतदारांना लुभवण्यासाठी, ती जास्त मारक ठरली पराभवासाठी.
अच्छा
नाहीतर साहेबांचा पराभव हा संगमनेरमधून कदापिही शक्य नाही आहे. आमचा विश्वाससुद्धा बसत नाही अजून की असं घडलं आहे म्हणून.
अच्छा,
तर ही जी का कारणं जी आहेत ती तर कारणं सगळ्या मीडियाला सर्वांना माहीतच आहेत. कोणकोणती कारणं त्याला कारणीभूत आहेत. मग ते लाडक्या बहिणींचा प्रश्न असेल, त्यांना दिलेला जो निधी असेल, अनेक जे काही आपण ज्याला म्हणतो मराठीमध्ये एक प्रलोभनं दाखवणं किंवा एक आमिष दाखवणं, आणि आमिष दाखवून ती शेतकऱ्यांची सर्वसामान्यांची मतं ती मिळालेली आहे आणि त्यातून त्यांचा विजय झाला आणि साहेबांचा पराभव झाला, याची आम्हाला नक्कीच तालुक्याला खंत आहे.
साहेबांच्या माध्यम माध्यमातून तालुक्यामध्ये सहकाराचं जाळं एक मोठ्या प्रमाणावर त्यांनी राबवले. काय वाटतं की यामुळं तुमच्या तालुक्यातील अनेक युवकांना नोकऱ्या वगैरे किंवा साहेबांच्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, मुळा मुळात अहिल्यानगर जिल्ह्याचा जर विचार केला तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका हा सुजलाम सुफलाम आहे. तर याच्या पाठीमागं साहेबांनी या तालुक्यासाठी केलेलं चाळीस वर्षे जे काम आहे, अविरत केलेलं काम, त्याचप्रमाणे दादांनी या अगोदर केलेलं काम, सहकार फुलवण्याचं जे काम केलं, त्यातून सहकारातून समृद्धी हा आमच्या तालुक्याचा मूलमंत्र आहे. त्यानंतर साहेबांनी निळवंड्यासाठी, निळवंड्याच्या पाण्यासाठी, निळवंडे धरणासाठी अहोरात्र कष्ट करून झ झटून या ठिकाणी निळवंड्याचं पाणी हे संपूर्ण तालुक्यामध्ये फिरलेलं आहे. दोन्ही कालव्यांमधून पाणी वाहत आहे. आज सगळा तालुका हा आपण ज्याला म्हणतो हरित क्रांती ही संपूर्ण तालुक्यामध्ये घडून आलेली आहे. याच्यात के किंचितही शंका नाही. याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
आता जी आगामी निवडणूक येत आहे, सर्वच लोकांचं मत पडतंय की आमिष दाखवण्यात आली, अ, परंतु आता परिस्थिती काय राहणार आहे पुढच्या ज्या अ, नगरपालिका, महानगरपालिका आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद?
नाही, आता एकंदरीत हा जो वर जवळजवळ एक वर्षाचा का कालावधी होत आला विधानसभेनंतर, काही अजून का महिने कमी आहेत, परंतु या एवढ्या कालावधीमध्ये ह्या जनतेला कळून चुकलेलं आहे की कोणाशिवाय पर्याय नाही, साहेबांशिवाय पर्याय नाही, म्हणजेच काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही, हे सर्वांच्या आता लक्षात आलेले. हळूहळू आता एवढं अतिवृष्टी झाली तालुक्यामध्ये, तरीसुद्धा आमच्या संगमनेर तालुक्याचा त्याच्यामध्ये शंभर टक्के नुकसानीमध्ये समावेश केला गेलेला नाही आहे. इथले जे कोणी स्थानिक प्रतिनिधी असतील त्यांनी त्यासाठी तशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचा प्रयत्न झालेले किंवा त्यासाठी कुठं आंदोलन मोर्चे झालेले काही दिसत नाही. परंतु शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आज शेतीमालाला भाव नाही आहे. कांद्यासारखा प्रश्न, आता कांद्याच्या मार्केटमध्येच आम्ही शेतकरी होतो, काय कांद्याची अवस्था आहे, म्हणजे सात महिने शे चाळीमध्ये ठेवलेला कांदा आज त्याची काय अवस्था आहे, त्याच्यातला ऐंशी टक्के कांदा हा सडून खराब होऊन गेलेला आहे. राहिलेला वीस टक्के कांदा कुठंतरी शेतकरी मार्केटला आणताय, त्यालाही भाव नाही आहे. टोमॅटोची तीच परिस्थिती आहे, पेरूची तर अशी परिस्थिती, आता पेरूच्या मार्केटमधूनच पेरूची तीच अवस्था आहे. पेरूला अगदी वीस आणि पंचवीस रुपये किलोसुद्धा रेट नाही. खळ्यावरती व्यापाऱ्यांचा माल तसाच पडलेला आहे. आत्ताच एका व्यापाऱ्याची व्यथा ते सांगत होते. अशी भयानक परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. का कांद्याचा प्रश्न निर्माण झाला हेच कळत नाही. पाठीमागच्या वर्षी याच वेळेस कांद्याला तीन चार हजार रुपये भाव होता. हा कांदा बाहेरच्या देशात का जात नाही? असे कितीतरी देश आहे जगाच्या पाठीवरती की ते कांदा मागतायत, कांद्याची मागणी करतायत. मग आपलं नेमकं हे धोरण काय काम करते त्याच्यातच त्याच्याबाबतच शेतकऱ्याला शंका येते. जास्तीत जास्त कांदा हा निर्यात व्हायला पाहिजे असं सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि तो का होत नाही याच्यात मात्र नक्कीच शंका घ्यायला जागा आहे.
अ, शेतकऱ्यांना महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफीची योजना, संपूर्ण कर्ज सातबारा कोरा करू अशी एक अ, त्यांनी अ, काढलं होतं विषय, परंतु त्याबद्दल तुमचं शेतकरी म्हणून काय विषय?
नाही नाही सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणंच ते आहे. आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री त्यांनी त्यावेळेस प्रत्येक सभेमधून प्रत्येक वेळेस म्हटलेले शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असे असा शब्द उच्चार आहे, ते आमच्याकडे ते रेकॉर्ड पण आहेत. आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय शेतकरी हा उभाच राहू शकत नाही. आता जो येणारा जो रब्बीचा हंग हंगाम आहे त्या रब्बीच्या हंगामामध्ये शेतकऱ्याकडं काही शिल्लक नाही आहे. आता हे लोक काय कसं तर्क बांधतात, सदन शेतकरी आहे ना एक दोन टक्के त्याच्यावरून हे तर्क बांधतायत की शेतकऱ्याचं ठीक आहे, परंतु नव्वद टक्के शेतकरी हा पूर्णपणे ग्रासलेला आहे, त्रासलेला आहे, तो अगदी जीवाला कंटाळलेला, वैतागलेला आहे. काही अपवादात्मक सोडा तुम्ही, परंतु ॲव्हरेज आपण ज्याला म्हणतो जनरल शेतकरी मात्र हा मेटाकुटीला आलेला आहे. आणि म्हणून तर तो आत्महत्येसारखी घातक पावलं उचलतो. कोणाला आपला जीव प्रिय नाही आहे, कोणाला प्राण आपला प्रिय नाही आहे.
परंतु ह्या अशा या भयंकर अशा दुष्टचक्रामध्ये शेतकरी अडकलेला आहे आणि या ठिकाणी हा शेतकरी या चक्रव्यूहातून जर बाहेर पडायचा असेल तर या सरकारला त्याची गांभीर्याने दखल घेऊन त्याची कर्जमाफी करावीच लागेल, अन्यथा मात्र शेतकरी आता येणाऱ्या या इलेक्शनमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे प्रातिनिधिक स्वरूपात मी जरी मांडत असलो परंतु सर्व शेतकऱ्यांचं हे मत आहे, हे या ठिकाणी मी मांडलेलं आहे.
अ, माझा शेवटचा प्रश्न, अ, तुमच्या तालुक्याचे अ, माजी मंत्री, सह महसूल मंत्री, माजी महसूल मंत्री balasaheb thorat यांच्याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे?
एक स्वच्छ प्रतिमा असलेला नेता, आदर्श नेता की ज्यांना आम्ही सर्व राजहंस म्हटलेलं आहे. सहकारातील असेल, सरकारमधील असेल, सरकार सगळ्या याच्यामध्ये बाळासाहेब थोरातांचं एकच नंबरचं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वामध्ये नक्कीच भविष्यामध्ये हे नेतृत्व या महाराष्ट्राला लाभल्याशिवाय राहणार नाही, ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे, असं मी या ठिकाणी नमूद करतो आणि साहेबांच्या कार्याला शुभेच्छा देतो. आणि यांनी जे मला या ठिकाणी विचारलं म्हणजे त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो आणि माझी परखड मतं मांडली मी या ठिकाणी. धन्यवाद.
अ, धन्यवाद सर. अ, तुम्ही अत्यंत अ, व्यवस्थित.